नमस्कार मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, जगातील शाकाहारी लोकांचे सर्वात जास्त प्रमाण कोणत्या देशात आहे? ऑप्शन आहेत केनिया, भारत, भूतान, श्रीलंका. जर उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर बी, भारत. प्रश्न दुसरा, जास्त प्रमाणात पेप्सी प्यायल्याने कोणता आजार होतो? ऑप्शन आहेत शुगर, हृदयविकार, बद्धकोष्ठता, कावीळ. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, बद्धकोष्ठता. प्रश्न तिसरा, बाईकचा शोध कोणत्या देशाने लावला? ऑप्शन आहेत जर्मनी, ब्राझील, जपान, चीन. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जर्मनी. समोरचा प्रश्न आहे मित्रांनो, जेवताना पाणी पिल्यास कोणता आजार होतो? ऑप्शन आहेत पित्त, कावीळ, हार्ट अटॅक, वजन वाढते. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, वजन वाढते. कोणता प्राणी जेवताना रडतो? ऑप्शन आहेत उंट, घोडा, मगर, हत्ती. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर सी, मगर. प्रश्न सहावा, पूर्व पाकिस्तान हे कोणत्या देशाचे जुने नाव आहे? ऑप्शन आहेत बांगलादेश, अफगाणिस्तान, भूतान, नेपाळ. जर उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, बांगलादेश. समोरचा प्रश्न आहे, एका वेळेत हत्ती किती लिटर पाणी पितो? ऑप्शन आहेत 11 लिटर, 14 लिटर, 16 लिटर, 17 लिटर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, 14 लिटर. समोरचा प्रश्न आहे, आग्र्यातील ताजमहालात एकूण किती खोल्या आहेत? ऑप्शन आहेत 108, 112, 120, 130. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, 120 खोल्या. प्रश्न नववा, पानात सुपारी टाकून खाल्ल्यास कोणता रोग होतो? ऑप्शन आहेत कावीळ, पथरी, मूळव्याध, कॅन्सर.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, कॅन्सर. समोरचा प्रश्न आहे, सीताबर्डी किल्ला हा कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहेत पुणे, नागपूर, अमरावती, वर्धा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, नागपूर. समोरचा प्रश्न आहे मित्रांनो, वारंवार चहा पिल्याने कोणता आजार होतो? ऑप्शन आहेत मूळव्याध, कॅन्सर, ॲसिडिटी, मूतखडा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, ॲसिडिटी. समोरचा प्रश्न आहे, कोणत्या पानाचा रस प्यायल्याने तोंडाची दुर्गंधी दूर होते? ऑप्शन आहेत तुळशी, लिंबू, कोरफड, नीम. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, तुळशी. प्रश्न 13वा, मतदाराच्या बोटावर लावणाऱ्या शाईमध्ये कशाचा वापर केला जातो? ऑप्शन आहेत silver nitrate, potassium nitrate, silver chloride, sodium nitrate. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे option number A, silver nitrate. शेवटचा प्रश्न आहे, बिहू हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? ऑप्शन आहेत तामिळनाडू, केरळ, बिहार, आसाम. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, आसाम. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला Like✓ आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.